राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. पुढील तीन ते चार दिवस मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून विजांचा कडकडाट आणि गडगडाटासह पावसाची शक्यता असल्याने नागरिकांना सतर्कतेचं आवाहन करण्यात आलंय. आयएमडीच्या अंदाजानुसार पुढील चोवीस तासात सातारा आणि सांगली जिल्ह्यात मुसळधार पाऊस होणार आहे, तर कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. सोलापुरातही जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यासाठी आज येलो अलर्ट आणि पुढील तीन दिवस ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. घाटमाथ्यावरही मुसळधार पावसाचा धोका असल्याने नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. सोलापुरात सलग तिसऱ्या दिवशी पावसाने जोर धरला असून अनेक भाग जलमय झाले आहेत. साखरपेठ, मंगळवार बाजार आणि गणेश शॉपिंग सेंटर परिसरात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं आहे. जिल्ह्यातील पावसामुळे धरणातील पाणी पातळीतही वाढ झाली आहे. धाराशिव जिल्ह्यातही आठ दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू झालाय. तुळजापूर आणि येरमाळा परिसरात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. तथापि या पावसामुळे पिकांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पुढील चार दिवस राज्यभर ढगाळ वातावरण राहील आणि अनेक भागात मध्यम ते मुसळधार पाऊस होईल, असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे.